ही बघा आपली इंडियाची बजाज ऑटो. असा काही नजारा आहे. आपण चाललोय आता जिमला. एका महिन्याचे जर ट्रेडमिल वापरलात आणि जिम घेतलं तर $30 घेतात आहे, आणि ट्रेडमिल नाही वापरलं तर $25. ही सर्वात स्वस्त आतापर्यंत गावले. बाकीची एक चायना पूर्णपणे म्हणजे म्हणतात ना 3 फ्लोअरची जिम आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी $150 आहे. स्विमिंग पूल आहे, भरपूर ॲम्युनिटीज आहेत. म्हणजे इथे सगळीकडे तुम्ही बघाल. बाय the way Cambodia आहे. मी थायलंडच्या मार्गे बाय बसने पोईपोट म्हणून कंबोडियाचं एक प्लेस आहे. तुम्हाला थायलंडमधून बस मिळेल बँकॉकमधून, 600 बाट घेतात पोईपोटपर्यंत, आणि तुम्ही सिमरेपपर्यंत आलात तर 1200 रुपये घेतात. आपल्याला विजा, इंडियाला विजा ऑन अरायवल आहे, पण त्रास देतात, त्याच्यामुळे थोडं करप्शनचा इश्यू आहे. तुम्ही स्वतः ई विजा घेतला तर बरं होईल. ई विजा तुम्हाला ऑनलाईनमध्ये 4 दिवसामध्ये मिळून जातो. हॉटेल बुकिंग म्हणजे ॲड्रेस मागतात बस, बाकी काय फ्लाईट तिकीट मागत नाही आहे. मी पण ऑनलाईनमध्येच अप्लाय केलं आणि आलो. हे पेट्रोल पंप आहे. तर गुगल मॅपने सरळ जाऊन दाखवत आहे. 1-1.5 किलोमीटरचं अंतर आहे. हे बघा TVS auto, इंडियाचं मारुती सुझुकीचं शोरूम आहे ते बघा. सुझुकीचं, मारुतीचं नाही, मारुती इंडियन कंपनी. तर ऑल्टो आहे, सेलेरिओ आहे. बाकी सिग्नल फॉलो केले जातात. आता सिग्नल लागले. फक्त एकच विषय की कधी कधी फुटपाथवरून पण बघितलेलं आहे टू व्हीलर काढतायत. असं आहे. मोठ्या गाड्या म्हणजे तुम्हाला रोल्स रॉयल्स, पॉर्श, लॅम्बोर्गिनी सगळ्या गाड्या आहेत इथे. आणि इकडची कंबोडियन रियाल म्हणून वापरतात करन्सी. 100 रुपये म्हणजे 100 रियाल, 500, 200, 1000, त्याच्यानंतर तुम्हाला 5000, 10,000, 20,000, 50,000च्या नोट आहेत. ATMमध्ये तुम्ही इकडची जी ACB म्हणजे कॅनेडियन ग्रुपची बँक आहे ती तुम्हाला $4 हां, $4 चार्ज करते प्रत्येक विड्रॉलला. तुम्ही प्रत्येक विड्रॉल अराउंड इकडचे जर काढायचे झाले तर तुम्ही 3 लाख ते 4 लाख रिअल काढू शकता वन टाईमला. आता डिपेंड आहे तुमच्याकडे कुठलं कार्ड आहे त्याच्यानुसार आहे. बाकी तुम्ही डॉलर पण मध्ये पण काढू शकता जर तुमची कार्डची लिमिट त्या पद्धतीने असेल तर. आपण एक आहे, जर फॉरेक्स कार्ड नसेल तर तुम्हाला एक्सचेंज रेट जो काय असेल. ही बाय the way बस आहे इकडची. मी बसने अजून ट्रॅव्हल नाही केलं, जेवढं काय आहे ते वॉकिंगनेच करतो, 1 ते 5 किलोमीटरच्या अंतरचं. का तर थोडा जागेचा पण अंदाज येतो आणि रोड समजतात आजूबाजूला. कंबोडिया माझ्या पहिला हे बघा, हे गाडीच बघा, ही गाडी तुम्ही आमिर खानकडे बघितलं असेल. ओके, टोयोटाची बघा रोल्स रॉयस 43. आतमध्ये बघा सगळ्या पॉश. म्हणजे मला पहिल्यांदा बरं हे किंग आहे इथे, मोनार्की आहे सिस्टीम, प्राईम मिनिस्टर सुद्धा आहे, पण वन रुलिंग पार्टी आहे. गेली काहीतरी माझ्या वाचनामध्ये आलं 10 वर्ष का 20 वर्षापासून तीच आहे. ओके, इकडे फ्रेंच कॉलनी सुद्धा होती अगोदर, त्याच्यावरती डॉक्युमेंटरीज मूवीज आहे नेटफ्लिक्सला अवेलेबल, तुम्ही ते बघू शकता. कंबोडिया फ्रेंच टाकला तर हे बघा, हे प्राईम मिनिस्टर आहे. दोन चायनीज इन्फ्लुएन्स भरपूर आहे, कारण बिलियन्स अँड बिलियन्स इन्व्हेस्टमेंट झालेली आहे चायनाची, त्याच्यामुळे इकडची लँग्वेज जी आहे ती खेमार म्हणून आहे. ओके, थोडंसं बघा मला स्क्रिप्ट कन्नडासारखी वाटते. ओके, थाई पण बोललं जातं, पुन्हा चायनीज पण बोललं जातं तिथे. इंडियन रेस्टॉरंट्स आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जसं दुबईला I think so sole proprietorship open करता येत नाही, कंपनीज करावी लागते. इकडे तुम्ही सोल प्रोप्रायटरशिपसुद्धा ओपन करू शकता. इंडियन्स आहेत, रेस्टॉरंट ओपन आहेत, पाकिस्तानी रेस्टॉरंट्स ओपन आहेत. ओके, मी सगळे व्हिडिओ काढू शकलो नाही कारण प्रत्येक ठिकाणी कॅमेरा घेणं जाणं थोडं लाजीरवाणं वाटतं आणि कामाच्या गोष्टी असतात. ओके, आज माझा 20 म्हणजे एक आठवडा झाला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बऱ्यापैकी पटापट सांगू शकतो. कसं पहिल्यांदा थोडं फर्स्ट रिॲक्शन कधी कधी चुकीचं असतं की अरे हा बाबा इथे घाण आहे, हे आहे, पण तुम्ही बघाल ना की म्हणजे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित मॅनेज केलेली आहे. असं लोक चांगली आहेत. फर्स्ट रिॲक्शन कॅफे ॲमेझॉन, जसं आपल्याकडे इंडियामध्ये CCD आहे त्या पद्धतीने कॅफे ॲमेझॉनची तुम्ही थायलंडवरून म्हणजे बँकॉकवरून कंबोडियाला याला कॅपिटलला पोल फेन म्हणून प्रोनाऊन्स आहे, कदाचित चुकीचं पण असेल माझं, तर तिथेपर्यंत त्या सिटीपर्यंत पोचेपर्यंत म्हणजे इथे पोचेपर्यंत तुम्हाला ॲमेझॉन कॅफे आणि 7-Eleven हे दोन्हीही एकत्र दिसतील. 7-Elevenचा उल्लेख का केला आहे, कारण कधी कधी आहे ना जेवणाची जर ॲलर्जी असेल, म्हणजे तुम्हाला पचत नसेल, आवडत नसेल, कारण इंडियन जेवण बिर्याणी एक $5.50ला मिळते आणि दररोज तर खाऊ शकत नाही, म्हणजे ऑलमोस्ट इंडियन रुपीज 500-600 रुपयाचं खाणं दिवसाला नाही परवडणार. तुम्हाला ट्रॅव्हलिंग पण करायचं आहे. आता मी माझं काम करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तर त्याच्यामुळे मला खर्चाचा हिशोब बघावा लागतो. आणि मी जे हॉस्टेलमध्ये थांबलो आहे तर तिथेसुद्धा मला इंडियन रुपीज आफ्टर डिस्काउंट मला 450-500 रुपयाचा रेट मिळाला आहे. ओके, हां, हॉटेल्स महाग आहेत, अराउंड $10च्या पुढे आहेत. हे बघा गाडीचं पुढे लक्झरी गाडी BMW GS उभी आहे, बजाज मॅक्झिमा. चायनीज इन्फ्लुएन्स भरपूर आहे. मगाशी मी अर्धवट थांबलो. बिलियन्स आणि इन्व्हेस्टमेंट झालेली आहे प्रॉपर्टीजमध्ये आणि त्यांनी केलेले आहे शॉप्स वगैरे. आणि तुम्ही हिस्ट्री पण बघाल तर व्हिएतनाम, लाओस, त्याच्यानंतर कंबोडिया, तिकडे इन्फ्लुएन्स भरपूर आहे. इवन मी थायलंडचे सुद्धा काही व्हिडिओ घेऊ शकलो, तेवढासा वेळ मिळाला नाही आहे. भले मी तिथे एक महिना काढला, पण एका महिन्यामध्ये आता विजा एका महिन्याचं होतं तर मी 25 दिवसच राहिलो आणि पूर्ण 25 दिवसामध्ये जेवढं कवर करता येईल तेवढं केलं आहे. कामाचा रोग बघून थोडं एका प्रोजेक्टवरती काम करतोय, बघूया लवकरच येईन, सांगेन मी. तर असं काहीतरी आहे. पूर्ण स्क्रिप्ट मॅक्झिमम इंग्लिशमध्ये आहे. लोकल जेवण खाल्लं आहे. त्यांचा जो सॉस असतो म्हणजे ब्लॅक कलरचा सोया सॉस म्हणतो आपण, हां, त्याची टेस्ट तेवढीशी मला काही आवडली नाही आहे. ओके, तर हां, मला वाटतं आपण पोचलो. मॅम बघण्याची गरज नाही का, तर मी ऑलरेडी फेरी मारले, कारण सगळ्या जिमला मी पहिला अगोदर भेट दिली, रेट काढले आणि नंतर मग आता जेवढे स्वस्त जिथे आहे ती जिम स्वीकारले.
थायलंडची जिम बेस्ट असतं. तुम्ही गुगलमध्ये जर X24 केलात तर तुम्हाला समजेल. त्यांनी मला 1400 बाट एका महिन्यासाठी चार्ज केलं. 24 our gym होती, म्हणजे रात्री 11:30ला वाटलं तरी जिमला जावं तरी जाऊ शकतो. आणि सर्वात इम्पॉर्टंट फॅसिलिटी चांगल्या होत्या. बहुतेक इकडे हॉस्टेलमध्ये पण बघितलं पाणी नाही आहे, पाणी तुम्हाला विकत घ्यावे लागते बॉटल. हॉस्टेलमध्ये तुम्हाला $1ला देतात. तुम्ही जर 7-Eleven किंवा शॉपमधून बाकीचे यांचे जे लोकल शॉप आहेत त्याच्यामधून घेतलात तर तुम्हाला अराउंड 50 सेंटला मिळतं. म्हणजे इकडची लोकल करन्सी म्हणालो तर 2300 रियाल तेवढ्याला तुम्हाला मिळून जातं. मला लेफ्ट साईडला जायचं आहे, तिथे चामका मेस लिहिलं तिथे. ओके, आता करतो क्रॉस. हे बघा पुन्हा ऑटो TVSची. बँकॉक म्हणजे थायलंड आणि इकडे टुकटुकच बोललं जातं. बाकी हेल्मेट घालतात, हेल्मेट कधी कधी घालत सुद्धा नाही आहेत, असा विषय. हा इथला टॅक्सेशन इश्यू काय आहे की जर बिझनेस सुरू करताय तुम्ही, प्रॉपर्टी घेताय जी रेंट घेताय, तर त्या रेंटवरती तुम्हाला 10% द्यावं लागतं आणि तुमचा जो इन्कम आहे त्याच्यावरती सुद्धा 10% आहे, प्रत्येक महिन्याला तुम्हाला पे करायचं आहे. बाकी डिटेलमध्ये टॅक्सेशन मी तुम्हाला येत्या काळात सांगेन. इंटरनॅशनल स्कूल्स आहेत 2. व्हिएतनामीज रेस्टॉरंटचा भरपूर म्हणजे चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे. बरं, मी सकाळी हिमालयनसुद्धा बघितलेली आहे, पण पासिंग इकडचं होतं माझ्यावर, कदाचित त्यांनी इम्पोर्ट केलं असेल. चायनीज पीपल आहेत तर इम्पोर्टिंग ती सँट्रो नाही, अरे किया लुक एकदम सँट्रो आहे, जुनं मॉडेल बघितल्यानंतर. आपण ऑलमोस्ट पोहोचलोय. हा, पण मी पैसे विड्रॉल करायला विसरलो. चला मी तुम्हाला ATMमध्ये पैसे विड्रॉल करण्याचं पण दाखवून देतो. बाकी बिल्डिंग बघू शकता. हा 200 असं पद्धतीने 25 25 जात आहे 1 लाख 1 लाख चला, काम संपलेलं आहे. सुंदर चांगलं आहे. आता जाऊया हॉस्टेल.